नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पश्चिम भागातील एकसर तालुका वाई येथील ग्रामस्थ मुकुटराव घाडगे वय वर्ष पासष्ट यांचा ब्लॅक जेम स्टोन क्रशर परिसरामध्ये संशयास्पद मृत्यू झाला आहे. मृत्यू झाल्याची माहिती समजताच ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी असणारी परिस्थिती पाहता घाडगे यांच्या डोक्याला मार लागलेला होता. नाकातून तोंडातून रक्तस्राव होऊन जमिनीवर पडलेल्या अवस्थेत घाडगे दिसून आले. या परिसरात ब्लॅक जेम स्टोन क्रशर यांचे सततचे ब्लास्टिंग होत असते. या ब्लास्टिंगचा आवाज आणि हादरा एवढा मोठा असतो की परिसरातील अनेक घरांना हादरे बसतात. कालसुद्धा दिवसभरात अनेक वेळा ब्लास्टिंग झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. या ब्लास्टिंगमुळे दगड लागून किंवा पाय घसरून घाडगे हे पडले असावेत असा संशय ग्रामस्थांकडून व्यक्त केला जातो आहे. मुकुटराव घाडगे हे सकाळी शेळ्या चारण्यासाठी घरातून बाहेर पडले. सायंकाळी शेळ्या घरी आल्या, मात्र ते घरी न आल्याने कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला असता स्टोन क्रशरच्या परिसरात त्यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळ पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून नेमके मृत्यूचे कारण शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर स्पष्ट होईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले. दरम्यान ब्लॅक जेम स्टोन क्रशर परिसरातील एका सामान्य नागरिकाचा मृत्यू झाल्याची ही पहिलीच घटना असून येणाऱ्या काळात या क्रशरमुळे अजून ग्रामस्थांना किती अडचणींना सामोरे जावे लागेल हे सांगता येत नसल्याचे स्थानिकांकडून बोलले जात आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.